नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या Bhatkanti Vibes Soul या प्रोफाईलवर तुम्हाला सांगणार आहे श्री लक्ष्मी माता मंदिर, पर्वती पायथा, पुणे यांनी सादर केलेल्या सत्तर फूट उंच मीनाक्षी मंदिर मदुराई या देखाव्याबद्दल. हे मंदिर पुण्यातील सारसबागेपासून फक्त दोन किलोमीटर अंतरावर असून यांनी यावर्षी प्रचंड अशा मीनाक्षी मंदिराचा देखावा तयार केला आहे व तो पाहण्यासाठी इथे पुणेकरांच्या रांगा लागल्या आहेत. मदुराईमधील मीनाक्षी अम्मन मंदिर हे देवी पार्वतीला माशांच्या डोळेसारखे सुंदर डोळे असल्यामुळे इथे माता मीनाक्षी म्हणून ओळखली जाते आणि भगवान शिव सुंदरेश्वर रूपात यांना समर्पित हे ऐतिहासिक हिंदू मंदिर तामिळनाडूमध्ये वैगई नदीच्या काठावर वसलेले आहे. हे मंदिर सुमारे पंचवीसशे वर्षांपेक्षा जुने मानले जाते आणि भारतातील सर्वात मोठ्या मंदिरांपैकी एक आहे. राजा कुलशेखर पांडियन यांनी या मंदिराची उभारणी केली होती, परंतु या मंदिराचा विकास अनेक राजांच्या काळात झाला. हे मंदिर त्यांच्या विशाल गोपुरम प्रवे म्हणजेच प्रवेशद्वार, हजार खांबांचा मंडप आणि अप्रतिम कोरीव कामांसाठी प्रसिद्ध आहे. या मंदिरात बारा भव्य प्रवेशद्वारे आहेत, जी सुंदर नक्षीकाम आणि चित्रांनी सुशोभित आहे आहेत. या मंदिरात एप्रिल ते मे महिन्यांच्या महिन्याच्या दरम्यान होणारा चित्राई उत्सव म्हणजेच मीनाक्षी माता आणि सुंदरेश्वर म्हणजेच भोलेनाथ यांचा विवाह सोहळा हा एक प्रमुख उत्सव येथे मोठ्या थाटामाटात साजरा जातो केला जातो. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या प्रोफाईलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.